शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे या प्रमुख मागणीकरता खासदार Nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली आज Ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह धडक मोर्चा काढण्यात आला होता. दूध उत्पादक, कांदा उत्पादक शेतकरी या मोर्चात मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. महानगरपालिकेपासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. शेतकऱ्यांसह बैलगाडी घेऊन खासदार Nilesh lanke या मोर्चात सहभागी झाले होते. सदर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकताच बैलगाडी थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आत घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र मोर्चा येण्या अगोदरच पोलीस प्रशासनानं खबरदारी घेत कार्यालयाबाहेर बॅरिकेड लावून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. बैलगाडीसह शेतकऱ्यांना आत सोडावे या विषयावरून बराच वेळ पोलीस प्रशासन आणि आंदोलकांमध्ये वाद सुरू होता. मात्र पोलिसांनी ठाम भूमिका घेतल्याने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावरच जनावरे बांधून ठिय्या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. दुधाला 40 रुपयांचा हमीभाव मिळाला पाहिजे, भीक नको तर शेतकऱ्यांचे हक्क त्यांना द्या, अशी मागणी करत खासदार Nilesh lanke यांनी आजच्या या आंदोलनासंदर्भात आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आमची सगळ्यात महत्त्वाची भावना आहे, आज राज्यामधील माझ्या शेतकऱ्यांची इतकी दुरावस्था चालू आहे. आज कांद्याला हमी भाव नाही. कांद्याला कधी कधी सांगितलं जातं की आज कांद्याला बाजारभाव वाढून दिले, 4 दिवसांनी ते बाजारभाव ढासळले जातात. ही परिस्थिती. आमचं मागणं एकच आहे, कांदा असो, कपाशी असो, सोयाबीन असो, आम्हाला हमी भाव मिळाला पाहिजे. आणि त्याचबरोबरीने शेतकऱ्यांच्या निगडीत जो व्यवसाय आहे तो म्हणजे आमचा दुधाचा व्यवसाय शेतकऱ्यांचा आहे आणि आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे. म्हणजे गेले 10 वर्षापूर्वी दुधाचे बाजारभाव काय होते, आज ते सुद्धा हजार बाजारभाव पाहायला मिळत नाही. मार्केटमध्ये गेल्यानंतर बिसलरीची बाटली जर आपण घेतली, ती बाटली 25 रुपयाला घ्यावी लागती आणि माझ्या दुधाला 22-23 रुपये जर बाजारभाव मिळत असेल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. आमचं म्हणणं आहे कमीत कमी आमच्या दुधाला 40 रुपये रेट मिळाला पाहिजे. बाजूला गुजरातमध्ये 40-42 रुपये लिटर दुधाला भाव मिळतो, पंजाबला 45 रुपयापर्यंत दुधाला बाजार भाव मिळतो. आणि महाराष्ट्रात काय, महाराष्ट्र हा वास्तविक पाहता देशामध्ये सगळ्यात कृषी प्रधान म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जायची एक काळ. या महाराष्ट्रातल्या माझ्या शेतकऱ्यांची, दूध उत्पादकांची जर अवस्था असेल, आज आम्ही फक्त या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय, पण हे आंदोलन आम्ही राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी सुद्धा लाखो लोकांना घेऊन, लाखो शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी आंदोलन उभं केलं जाईल. हे सगळ्यात महत्वाचं आहे. शेतकरी जर टिकला तर देश टिकणार आहे, म्हणून शेतकरी वाचला पाहिजे, ही आमची सगळ्यात महत्वाची भूमिका आहे.
3 ते 4 तास
अरे प्रशासनाचा तर मी धिक्कार करतो. जर आज आम्ही शेतकऱ्यांसाठी, दुधासाठी, कांद्यासाठी, कपाशीसाठी, सोयाबीनसाठी आम्ही आंदोलन करणार, शांततेच्या मार्गाने करणार, म्हणून रात्री कलेक्टरने जमावबंदीचा आदेश जारी केला. अरे हे कुठली घटना? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, जे संविधान लिहिलं, त्यामध्ये आपल्याला आपल्या न्यायासाठी आणि आपल्या अधिकारासाठी भांडण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि जर आपल्याला या ठिकाणी जमावबंदी सारखा कायदा लागू केला जातो, ही गोष्ट चुकीची आहे. म्हणजे प्रशासनाने सुद्धा किती दबावापोटी प्रशासनाचं काम चालू आहे हे सुद्धा पाहायला मिळतं. आम्ही 4 तास झाले आम्ही या ठिकाणी अनेक जिल्ह्यातले शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे, पण प्रशासनातला कुठला माणूस सुद्धा या ठिकाणी, अधिकारी सुद्धा या ठिकाणी भेट देण्यासाठी आला नाही. शेवट आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहे, आमचा शेतकऱ्यांशी आमचं नातं आहे, आमचा शेतकरी सुखी झाला पाहिजे या भावनेतून आम्ही या ठिकाणी बसलोय. जर प्रशासनातलं कुणी आलं नाही तर आम्ही वेळेप्रसंगी गेट तोडून सुद्धा आत जाण्याची आमची तयारी असेल, नाही तर आम्ही या ठिकाणी ठिय्या मांडू, आम्ही या ठिकाणी बसून राहू, ही सुद्धा आमची तयारी असणार आहे. शेवट आम्हाला आमच्या दूध उत्पादकाला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका महत्वाची. तुम्ही भीक देता का, अनुदान देता, 5 रुपये सांगता, अरे 5% लोकांना सुद्धा त्याचा लाभ मिळाला नाही. फक्त कागदपत्र गोळा करायला लावायचं, नादी लावायचं, हे कागद आणून द्या, ते आणून द्या. 5% लोकांना मिळालं तर त्याच्यात यांची चढावड लागती, चेक वाटप आमच्या हाताने ठेवा. अरे ही कोणची भीक नको आम्हाला, आमच्या अधिकाराचं पाहिजे ना, आम्हाला आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.